तर नमस्कार मित्रांनो, हे पहा, मराठी शाळा सुटलेली 5 वाजता आपल्या गावातली आणि बारकाले मुलं आलेले आहेत बघा. तर त्यांच्याकडून आपण विचारून घेऊ काय शिकवलं काय नाही. तर ते येऊ राहिले आहेत. अय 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 कार्तिक, चला ना. तर हे पहा, ते आले आहेत. आपण त्यांच्याकडून काय शिकवलं ते जाणून घेऊ. गोट्या, गोट्या थांब. गोट्या, काय शिकलंय? गोट्या, पाडे किती पोत आहेत तुला?
30.
30 पोत त्याला पाडे देत बघा. कितवीला आहे तू?
तिसरी.
तो तिसरीला आहे आणि त्याला 30 पोत पाडे देत. आपण त्याला चारच पाडा म्हणायला लावणार आहेत. मनभर चारच पाडा.
4 4 4 8, 4 12, 4 6, 4 25, 4 6 25, 4 7 8, 4 8 32, 4 9 36, 4 10 40.
हे पहा, तिसरीचा मुलगा आहे आणि 30 पर्यंत पाडे पाठेत आणि आपण त्याला चाराचा पाडा म्हणायला लावलाय, तर त्याने चाराचा पाडा म्हणलाय. तर आता कार्तिक आहे. कार्तिकला कितवीला आहे कार्तिक तू?
चौथी, पाचवी.
तो पाचवीला आहे बघा. आणि त्याला आपण लावणार आहे तर सातच पाडा म्हणायला. मनभर सातच पाडा.
7 1 7, 7 9 14, 7 3 20, 7 चौक 28, 7 5 35, 7 6 42, 7 7 49, 7 8 56, 7 9 63, 7 10 70.
हे पहा, गावातल्या मराठी शाळेत पाचवीचा विद्यार्थी, त्याचे पण 30 पर्यंत पाडे पाठीत आणि त्याला आपण सातच पाडा म्हणायला लावला तर तो पण सातच पाडा म्हणलेला आहे. आणि आता ह्यो शिवम आहे, पहा, ह्यो पाचवीला आहे. हसू नको. तर याला आपण पाचाचा पाडा म्हणायला लावू. तर म्हण रे पाचाच पाडा.
5 1 5, 2 10, 5 3 15, 5 20, 5 5 25, 5 6 29, 5 7 35, 5 9 45, 5 10 50.
आणि ह्यो गोट्यात, ह्यो तर तिसरीलाच आहे आणि 30 पर्यंत पाडे पाठीत. तर मित्रांनो, याला एक छानशी कमेंट करा आणि गावातल्या मराठी शाळेमध्ये एक नंबर शिक्षण हे दाखवून द्या. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.